हा मस्टर्ड कलर आहे.
अरे मस्टर्ड रे.
रंग माझा वेगळा झाला.
हो, म्हणून विचारलंय ते. आता तू बोलल्यावर मला कळतं की तेव्हा
मला दोन सीन जर गॅप मिळाला ना, तर मला असं वाटतं यार गॅप का मिळाला यार, चल ना करूया काहीतरी.
मला कळलं की मी ही मालिका करतोय तेव्हा या दोघांचा ऑलरेडी प्रोमो आला. म्हणजे कामाच्या ठिकाणी फालतू टाइमपास करणारे अर्थात नाही.
हो, करण्याचा प्रयत्न.
जबाबदारी घेतली, पण तिने कशी घेतली माहितीये का? ती मला सांगते हे रेकॉर्ड कर, हे पोस्ट कर, मला हा फोटोज काढले तर ती ठरवणार की हा कुठला फोटो चांगला आहे.
हा खेळ या मनाला वाटे का हवा, tuhiremajhamitwa. नमस्कार, मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर. तर स्टार प्रवाह वाहिनीवर नवी मालिका येते आणि tuhiremajhamitwaची टीम माझ्यासोबत आहे.
हॅलो.
खूप छान दिसताय आणि खूप छान आहातच तुम्ही. पहिलाच प्रोमो जेव्हा बघितला, जे रंगांवरून जे ओरडतोयस तिला, आणि आज माझा पहिला प्रश्न तोच आहे. आता तुला सगळ्यांचे रंग सांगायचे. हा रंग कोणता आहे? हा रंग
हा तर ब्लॅक आहे.
ते माहिती आहे म्हणून मी नाहीच विचारला.
हा मस्टर्ड कलर आहे.
अरे मस्टर्ड रे.
मस्टर्ड म्हणजे हा मँगो पण नाही, पण मस्टर्ड कलर.
नाही, बरोबर आहे.
राईट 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 खरंच.
आणि हा I think
असं मला वाटतं
हा येलोची शेड आहे जी ब्राऊन नाही, बेज
बीज आणि असं
क्रीम बेज
क्रीमच्या मध्ये आहे. एक्झॅक्ट कलर मला माहिती नाहीये, पण समवेअर.
हा वेगळा आहे. हा त्यांनी खास तिथे त्याच्या ह्याच्यात बनवून घेतलाय, तो नाही.
बनवून घेतलाय ना, तो नाहीये. म्हणून ते असे वेगळे रंग दिसले पाहिजेत. ओके, रंग वरून आहे. <laughs> रंग काय सुटतच नाहीयेत. <laughs> आणि आशुतोष आता आहे.
रंग आज रंग माझा वेगळा झाला.
करेक्ट.
पण नक्कीच आशुतोष, या मालिकेत म्हणजे तू जेव्हा टाइम लिप झालं होतं रंगमध्ये, तेव्हाच तू म्हणालेलास की मला ना विलनिश मला हे आवडतंय आणि खूप मजा येते. अनेक इंटरव्ह्यूज मध्ये हे म्हणालेलास आणि आता ही संधी चालून आली आहे. त्या इंटरव्ह्यूज नंतर चालून आली आहे का, म्हणजे बघितलेत किंवा असं काय?
ओ, म्हणून विचारलंय ते. आता तू बोलल्यावर मला कळतं की तेव्हा इतक्या वेळा बोललो की मला हे करायला मजा येते की त्यांनी मग मला तेच विचारलं. नाही, खरं तर मला सतत निगेटिव्हसाठी विचारत होते, खरंच सांगतोय. आणि मला कळलं की त्यांना मी निगेटिव्ह करायला हवाय. आणि मग मी विचार केला की खरंच मलाही मजा येत होती निगेटिव्ह करायला, सो का नाही असा विचार करून म्हणून मी हो म्हटलं. पण खरंच मजा येईल अधिक असं वाटतं, कारण रंग माझा वेगळामध्ये ना जरी निगेटिव्ह केलं होतं ना तरी त्याला एक थिन लाईन होती. म्हणजे तो एका ते व्यक्तिसापेक्ष निगेटिव्हच नव्हता, तो पूर्ण खलनायक नव्हता. तो दीपाच्या म्हणजे जी हिरोईन होती तिच्या बाबतीत निगेटिव्ह होता.
ठराविक हा.
बाकी मुली, आई, परिवार, हॉस्पिटल या सगळ्यांसाठी तो खूप चांगला आणि पॉझिटिव्हच होता. त्यामुळे आता ती लाईन पुसून पूर्ण निगेटिव्ह करण्याचा अनुभव मिळणार आहे आणि तो मला भरभरून घ्यायचा आहे. बघू कसा वाटतो प्रेक्षकांना.
अभिजित, खरं तर इतका वर्षांनी पुन्हा एकदा मालिकेच्या दिशेने आलायस तू आणि मालिका ना डेली सोप्स हे पूर्ण कमिटमेंट असते अनेक वर्षांसाठीची. कसं बघतोयस याच्याकडे आता?
मला हेच वेगळी कमिटमेंट असते म्हणून मला त्यावेळेस करायचं नव्हतं आणि माझे रिझन्स पण होते बरेच. पण आता हे कॅरेक्टर करण्यामागे पण किंवा हा शो करण्यामागे पण माझे खूप ब्युटिफुल रिझन्स आहेत. Because he story जेव्हा मी ऐकली, हा कॉन्सेप्ट जेव्हा मी ऐकला, तर मला एक सांगावंसं वाटतं इथे की ना बरेच शोज किंवा बरेच प्रोजेक्ट्स हे स्टोरी ड्रिव्हन असतात की स्टोरी काय म्हणते, स्टोरी कुठे चालली आहे. आणि काही काही शोज असतात, जसं आमचा शो आहे की हा ना कॅरेक्टर ड्रिव्हन आहे, की तुम्हाला उत्सुकता लागेल की हे कॅरेक्टर काय करते. स्टोरी तर आहेच, पण त्या कॅरेक्टर ड्रिव्हन शो असल्यामुळे करण्यामध्ये एक वेगळी मजा आहे. आणि म्हणून मी टोटली माझ्या मनाला किंवा मला स्वतःला सांगितलं की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे मला पूर्ण वेळ. आणि मी तुम्हाला खरं सांगू, मी ॲक्च्युली आता शूट करतोय ना रोज, मला काही टेन्शन येत नाही. मी खूप एन्जॉय करतोय. मी मग शर्वरीला पण असं म्हणत होतो की कॅरेक्टरला मला जाम मजा येते. मला कुठे असं वाटत नाही की यार आता एवढा मोठा सीन आहे, आता तेवढा मोठा सीन आहे, I am ready. मला दोन सीन जर गॅप मिळाला ना तर मला असं वाटतं यार गॅप का मिळाला यार, चल ना करूया काहीतरी, असं इतकं ते इतकी मजा येते. ह्याला रिझन्स पण आहेत की महेश सर आहेत, ज्यांनी जितू सर आहेत, की आधी आमचं खूप प्री डिस्कशन वगैरे सगळं झालं, कॅरेक्टरचा ग्राफ काय, क्राफ्ट काय, याच्यावर सगळं डिस्कशन झालं. प्लस आमचे शैलेश सिरसेकर सर, की अजून एक सांगतो की हे कॅरेक्टर आहे ना, हे असं कलोकियल नाही करू शकत आहे, कारण मला फार कलोकियल करायची सवय आहे, नॅचरल कसं होतं. पण हे कॅरेक्टर ना स्टेटमेंटवालं कॅरेक्टर, हे जे बोलते ते स्टेटमेंट्स आहेत. जसं तुम्ही प्रोमोमध्ये पण बघितलं असेल की हा मध्ये हा ब्लड रेड म्हणतोय मी, स्टेटमेंट्स आहेत, त्याला कुठे तोड नाही आहे, याला तुटत नाही त्याचं वाक्य कुठेच. सो ते करायला पण मला मजा येते, काहीतरी वेगळं करायला मिळतं. आणि शैलेश सरांमुळे तर ते फार इझी पण होऊन जाते. ते शॉर्ट्स पण तसे लावतात किंवा रिहर्सल करताना, डायलॉग्स पाठ करताना वगैरे खूप ईज करून देतात मला. So I am very happy की मला कॅरेक्टर करायला मिळतं आणि I am sure आता दोन्ही प्रोमोजमध्ये लोकांना ते आवडत आहे, तुम्हाला पण आवडलं. Thank you so much.
Sharvari, म्हणजे म्हणालीस की आधी अनेक अनेक भाषा, याही आधीची मालिका होती तिची वेगळी भाषा होती आणि यात तर इंदोरी भाषा आहे, त्यात तुझा हिंदीचा टच आहे, म्हणजे आम्हाला धिंगाणावरती अर्ध्यांना कळूनच चुकलं होतं. आणि त्यात तुझे लुक्स इतके छान छान असतात प्रत्येक मालिकेदरम्यान, काय सांगशील एक?
मी खूप स्वतःला लकी समजते की मला आत्तापर्यंत मी जेवढी काही थोडी कामं केलेली आहेत त्या प्रत्येकात मला खूप वेगळे लुक्स मिळाले आहेत. म्हणजे अगदी बाह्य रूपापासून आतल्या गुणांपर्यंत, म्हणजे प्रत्येक पात्र हे खूप वेगळं आहे. म्हणजे कुठलंच पात्र मी अरे हे मागच्या पात्रासारखंच आहे असं नाही झालेलं माझ्या बाबतीत. आणि त्यामुळे ते प्रत्येक वेळी करण्यासाठी खूप मजा येते. यावेळेचा पण लुक पूर्ण वेगळा आहे, थोडे इंदोरी गोष्टी यामध्ये आम्ही ॲड केलेल्या आहेत. आणि तसंच भाषा सुद्धा वेगळी आहे, कॅरेक्टरचा स्वभाव पूर्णपणे वेगळा आहे, त्यामुळे ती त्या सगळ्या गोष्टी करायला खूप मजा येते.
आता मला तिघांना एकंदरीत प्रश्न विचारायचा, जेव्हा कळलं की हे आपल्या सोबत आहेत कास्ट म्हणून, पहिला थॉट काय आला की अभिजित आहे माझ्या समोर, ज्याच्या समोर मी आता मस्तपैकी विलनिश वागणार आहे, काय थॉट आला पहिला?
नाही, खूप खूप पॉझिटिव्हली बघत होतो मी त्याकडे, कारण मी जेव्हा मला कळलं की मी ही मालिका करतोय तेव्हा या दोघांचा ऑलरेडी प्रोमो आलेला, त्यामुळे मला माहिती होतं की ओ आता मी ह्या ह्याच्यात करणार. आणि मला तो प्रोमो मुळात इतका आवडलेला, इतका गोड वाटलेला, आणि त्यात मी निगेटिव्ह भूमिका करतोय, तर ते अर्थातच खूप पॉझिटिव्हली बघितलेलं मी. कारण म्हणजे जितके हिरो हिरोईन गोड वाटतील आणि जितके त्यांना सतत एकत्र बघावं असं प्रेक्षकांना वाटेल, तितकाच विलन जास्त वर्क होऊ शकतो. म्हणजे त्यांच्यातच ते बॉन्ड दिसला नाही तर मग हा काय कामाचा. तर त्यामुळे तो पहिल्या प्रोमोपासनं ती जोडी म्हणून इतकी छान दिसत आहेत एकत्र की त्याची उत्सुकता जास्त होती की ओके आपल्याला यांच्यात प्रॉब्लेम्स करायचे, ओके हे माहिती होतं. त्यामुळे शर्वरी काय अभिजित काय यांच्याबरोबर अर्थातच काम करायला मजा येते आणि दोघंही फारच सिन्सिअर नट आहेत. आणि हा म्हणजे कामाच्या ठिकाणी फालतू टाइमपास करणारे अर्थात नाही आहेत, तशा लोकांचा मला राग येतो. पण तसे ते आहेत दोघं.
नाही, ते जरा टाइमपास म्हणून मला आठवलं, पण तो टाइमपास नाहीये खरं तर, ती सुद्धा प्रेक्षकांची एन्जॉयमेंट आहे. म्हणजे रील्स येणार आहेत का शर्वरी? काय तयार झाले?
अरे अर्थात आलेच पाहिजे.
रील्सचा काय प्रकार आहे मगाशी पण?
नाही, मी माझे माझे रील्स करायचे, पण मी आता खूप दिवस झाले नाही
हो,
का कर केले पाहिजे,
करत आहे. <laughs> हो,
केले पाहिजे.
काय ना प्रॉब्लेम सांगतो तुला काय आहे की आम्ही सगळेच खूप उत्साही, त्या दिवशीच मी आणि अभिजित बोलत होतो की आपल्या मालिकेत कोणीच सोशल मीडियाला घेऊन असा उत्साही नाहीये रे की रील्स करतात किंवा
केले पाहिजेत पण हा. नाहीये. हा.
अप टू डेट राहायला,
नाही नाही, पण
सतत हा असं नाहीये, पण आता करावं लागेल आणि ती
प्रत्येक वेळेला स्टोरी अपलोड केल्या.
नाही नाही नाही, मी करेन.
जबाबदारी नेहमी मालिकेच्या नायिकेची असते आणि ते ती पूर्णपणे पार
हो,
येस येस, मी
पाडते.
तिने जबाबदारी घेतली, पण तिने कशी घेतली माहितीये का?
करण्याचा प्रयत्न.
ती मला सांगते हे रेकॉर्ड कर, हे पोस्ट कर, मला टॅग कर.
वाव, म्हणजे एक असिस्टंट ठेवलाय बेसिकली.
हो हो, आणि मी आज actually to be very honest मी आज सुरुवात पण केली.
हो हो, आता येताना मी त्याला सांगितलं मी केलं नाहीये, तर म्हणत होता, तू काढ फोटो, तर मी म्हटलं नाही तू कर, तू व्हिडिओ काढ, हा कर व्हिडिओ, हा आपला फोटो काढ आणि टाक.
आणि ती 10 फोटोज काढले तर ती ठरवणार की हा कुठला फोटो चांगला आहे, तर तिला आवडणारा फोटोच टाकायचा. मी असं केलं नाही, मी आज वेगळाच टाकला, मला आवडला.
Thank you so much तुम्हा तिघांनाही आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much
खरं तर सिंगर आहेत तर
madam. म्हणताना काय
तर मालिकेचं टायटल सॉंग होऊन जाऊ देत आणि खास मालिकेची नायिका गाणार आहे तर
कमी
तुझ्या मोहक हसण्याने या मनी वाजे अलगूज, त्या धुंद आठवाची कानामध्ये कुजबूज, हा खेळ या मनाला वाटे कहवा, tuhiremajhamitwa, tuhiremajhamitwa.
वा.
किती छान, मस्त, कमाल.
किती गोड, कमाल.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.